आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे भक्त प्रल्हाद. तर विष्णूचे द्वारपाल जय विजय त्यांना ऋषीमुळे श्राप मिळाला होता, म्हणजेच हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. तर हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू दोन्ही भाऊ होते, दोघं भाऊ होते, भाऊ. तर हिरण्याक्षनी पृथ्वीला समुद्रात बुडवलं होतं. तर पृथ्वी आणि देव सगळ्या देवतांनी विष्णूची प्रार्थना केली. मग विष्णूनी त्यांनी एक अवतार घेतला, त्याचं नावे आहे वराह. तर त्या वराहाने पृथ्वीला वरती समुद्रातनं उचलून वरती आणलं. मग हिरण्याक्ष आणि वराह सोबत लढाई झाली. तर वराहाने हिरण्याक्षला मारून टाकलं. हिरण्यकश्यपूला खूप राग आला. मग त्यांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. हे म्हटलं त्यांनी, ओम ब्रह्मदेवाय नमः हे म्हटलं. मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले, त्याच्या समोर प्रकट झाले. मग ब्रह्मदेवाने विचारलं की तुला काय वरदान हवंय? मग हिरण्यकश्यपू म्हटला की मला चिरंजीवी व्हायचंय, मला घरात नाही बाहेर, घरात नाही बाहेर नाही, आकाशात नाही जमिनीवर नाही, शस्त्रांनी नाही अस्त्रांनी नाही, मनुष्य नाही प्राणी नाही, देव नाही दानव नाही, असे मागितले. मग ब्रह्मदेवाने बोललं की असा वरदान मी कोणालाच नव्हतं दिलं, पण संपूर्ण होईल, तथास्तु म्हणजे ओके. मग हिरण्यकश्यपू मध्ये खूप शक्ती आली आणि अहंकार पण वाढला. मग त्यांनी त्याच्या राज्यात सांगितलं कोणीही विष्णू भक्ती नाही करायची, माझीच करायची. मग हिरण्यकश्यपूची राणी म्हणजे कयाधू, ती विष्णू भक्त होती, म्हणून हिरण्यकश्यपूने तिला राज्यातनं बाहेर काढलं. मग नारद मुनीने तिला त्यांच्या आश्रमात ठेवलं. मग ते नारद मुनी नारायण नारायण म्हणतात, तर कयाधू राणी ती पण नारायण नारायण म्हणायला लागली. तिला जो बाळ झाला प्रल्हाद, तो पण नारायण नारायण म्हणतो. जसं जसं हिरण्यकश्यपूला कळलं की तिला बाळ झालंय, तिला परत आणलं राज्यात. मग आणि प्रल्हादला गुरुकुलमध्ये शिकण्यासाठी टाकलं. मग मग तो नारायण नारायण म्हणतो, सगळे त्याचे मित्र पण नारायण नारायण म्हणायला लागले, शिकले ते. मग हिरण्यकश्यपूला कळलं की प्रल्हाद नारायण नारायण म्हणतोय, विष्णूची भक्ती करतोय. मग त्यांनी त्याच्या सैनिकांना सांगितलं की त्याला डोंगराच्या टोकवरनं खाली ढकलून द्यायचंय. मग त्यांनी ढकलून दिलं. मग प्रल्हाद नारायण नारायण म्हणतो तर विष्णू त्याला झेलतात. मग त्याला एका विषारी सापांच्या खोलीत टाकतात. मग नारायण नारायण म्हणतो तो, सगळे साप त्याचे मित्र म्हणून जातात. मग त्याला एका उकळत्या तेलच्या कढईत टाकतात. मग नारायण नारायण म्हणतो, सगळे फुलं होत जातात ते तेल. मग हिरण्यकश्यपूची जी बहीण होती होलिका, त्यांनी हिरण्यकश्यपूने तिला सांगितलं की तू हो एका होलीवरती बसून प्रल्हादला मांडीवरती घेऊन जाळून टाक. मग ती करते. मग एक मोठीशी होळी बनवतात ते व ती त्याच्यावरती बसते प्रल्हाद त्याच्या मांडीवरती घेऊन. मग त्याला पेटवती. मग त्याच्यानंतर नारायण नारायण म्हणतो, तीच होलिका जळून जाते. मग हिरण्यकश्यपूला खूप राग येतो. मग तो प्रल्हादला विचारतो, तू नारायण नारायण म्हणतो, ठीक आहे, पण नारायण कुठे आहे तुझा? प्रल्हाद म्हणतो की तुमच्यात आहे, माझ्यात आहे, इकडे तिकडे प्रत्येक वस्तूमध्ये. मग हिरण्यकश्यपू म्हणतो या खांबात आहे. हो म्हणतो प्रल्हाद, एक मोठीशी गदा घेतो हिरण्यकश्यपू, जोरात मारतो, क्रॅक होऊन जातात ते. मग त्याच्यामधनं विष्णू एक अवतार घेतो, नरसिंह. मग ते प्रकट होतात. मग हिरण्यकश्यपू आणि वराह नरसिंहामध्ये लढाई होते. तर नरसिंहानी हिरण्यकश्यपूला ओढत ओढत उंबऱ्याकडे येऊन गेलं. मग नरसिंह जी उंबऱ्यावरती बसून त्याला मांडीवरती घेतात हिरण्यकश्यपूला. मग ते म्हणतात की तू आता जमिनीवर नाही, आकाशात नाही, तू माझ्या मांडीवर आहे. तू मी देव नाही, दानव नाही, मी मनुष्य नाही, प्राणी नाही. मी तुला आता दिवसा नाही, रात्री नाही, आता तिन्ही संध्येची वेळ आहे. आणि मी नखांनी नाही, शस्त्रांनी नाही, अस्त्रांनी नाही, मी तुला माझ्या नखांनी मारणार. असं करत त्याचं पोट फाडून टाकतो. आणि मग त्या एवढा ते नरसिंहाला खूप राग येतो की प्रलय जग हालत असतं, प्रलय येणार होत.
तर सगळे घाबरतात. तर प्रल्हाद म्हणतो की आता शांत व्हा प्रभू, तुम्ही शांत व्हा. शांत होतात. प्रल्हादला त्यांच्या मांडीवरती घेतात, डोक्यावर हात फिरवतात. अशी ही गोष्ट आहे प्रल्हादची. जर तुम्ही त्या देवाचं नाव काढतात मनापासून, तर ते देव आपल्यासाठी धावून धावून येतील. धन्यवाद.